मंडळी, ह्या ज्या लुटून आणलेल्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत ना Victoria and Albert museum London इथे, तर इथल्या काय काय गोष्टी ह्यांनी लोनवरती पण दिलेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवते. नमस्कार मंडळी, इंग्रजांनी भारताचा लुटलेला खजिना ब्रिटनमध्ये आणला. ब्रिटनमध्ये आणल्यानंतर त्यांनी तो ब्रिटिश म्युझियममध्ये ठेवला, पण ब्रिटिश म्युझियममध्ये जागा नसल्यामुळे इंग्रजांना अजून दोन म्युझियमची अजून दोन म्युझियम निर्माण करण्याची आवश्यकता झाली आणि त्यापैकीच एक म्हणजे व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम. त्याच म्युझियममध्ये आज आपण आलेलो आहोत. इंग्रजांनी भारताचा लुटलेला खजिन्याचा थोडासा भाग पाहण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तो मंडळी, व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधील साऊथ एशिया ह्या सेक्शनमध्ये हे आहे रणजित सिंग यांचं सोन्याचं सिंहासन. पहा, पूर्ण हे हिरे पाचू वगैरे लावलेले आहेत. हे पहा, काय काय इंडियावरून लुटून आणलेलं आहे. मंडळी, ह्या ज्या लुटून आणलेल्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत ना Victoria and Albert museum London इथे, तर इथल्या काय काय गोष्टी ह्यांनी लोनवरती पण दिलेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हा पूर्ण गोल्ड आणि डायमंडचा स्पून आहे ना इथं होता, तर त्यांनी हे कुठे लोन काय लोनवरती कुठे दिलं आहे एक्झिबिशनला. तर मंडळी, आपल्या व्हिडिओमधून तुम्ही महाराजांची वाघनखं इथं ठेवलेली बघितलीच असणार. तर आता ती इंडियामध्ये आणलेली आहेत, पण यांनी बघा काय सांगितलं इथं, loan for loan to the following venues. हे पहा, लोननी ते इंडियामध्ये घेऊन आलेले आहेत आपले महाराजांची वाघनखं आणि ही मे ट्वेंटी सेवनला परत इकडे आणली जातील. हे पहा, मे ट्वेंटी सेवनला परत इथं आणली जातील. दोन वर्षासाठी हे लोननी दिलेले आहेत आपल्या इंडियाला महाराजांची वाघनखं. पहा, तसेच हे मदुराईमधले दागिने आहेत. पहा, पूर्ण सोन्याचे गोल्डचे हे दागिने आहेत. पहा, हा नेकलेस, ब्रेसलेट, हे पहा. तर हे लग्नामध्ये घालतात ना मॅरेज नेकलेस. हे पेशवेकालीन कपडे आहेत. पहा मंडळी, हे जे तुम्हाला सोनेरी दिसते ना, तर हे सोनेरी कशिदामध्ये तयार केलेला हा जो अंगरखा आहे पेशवेकालीन एटीन सेंचुरी मधला. मंडळी, हे सर्व कलकत्ता, बिहार, दिल्ली येथून आणलेलं आहे. पहा, ह्यांना पूर्ण हिरे वगैरे बसवलेले आहेत बघा. हा जो ड्रेसिंग टेबल तुम्हाला दिसतो आहे ना, आणि ही खुर्ची ही चंदनाच्या लाकडापासून बनवलेली आहे. हे पहा, मंदिराचे आपले पिलर्स आहेत. राजस्थानमधून घेतलेल्या ह्या वस्तू आहेत आणलेल्या. बेशकिमती इंडियाचा खजिना लंडनमधल्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म म्युझियममधून पाहत आहात. मंडळी, तुम्ही हे जे वाद्य पाहताय हे अठराव्या शतकातील अठरा अठराशे पन्नास या शतकामधून इथं आणलेलं आहे पहा. तर म्हणजे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.